स्थानिक स्तरावर प्रशासन दाद देत नाही. अशावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही दिन नागरिकांना आधार वाटतो. तक्रार अर्ज देऊन प्रत्यक्ष जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गाऱ्हाणं मांडता येतं. पण आता लोकशाही दिनात सहभागी होण्यासाठी 15 दिवस अगोदर 2 प्रतींमध्ये आणि तोही प्रशासनानं ठरवून दिलेल्या नमुन्यात तक्रार अर्ज द्यावा लागणार आहे. लोकशाही दिनातील हा बदल नागरिकांना मान्य नाहीये. त्यावरून काही आंदोलनं होण्याची शक्यता आहे.
लोकशाही दिनातील अर्ज स्वीकारण्याच्या प्रक्रियेत शासनानं बदल केले आहेत. त्यानुसार आता निश्चित केलेल्या नमुन्यामध्ये तक्रार अर्ज द्यावा लागणार आहे. तक्रार आणि निवेदन वैयक्तिक स्वरूपाचं असावं. न्यायप्रविष्ट प्रकरणं, सेवा आणि आस्थापनाविषयक बाबींच्या तक्रारी स्वीकारल्या जाणार नाहीत. तसंच तक्रार अर्जासोबत सबळ पुराव्याची कागदपत्रं जोडावी लागणार आहेत. विशेष म्हणजे लोकशाही दिनाच्या 15 दिवस अगोदर तक्रार अर्ज सादर करावा लागेल. स्थानिक स्तरावर प्रशासकीय अधिकारी दाद देत नाहीत. जाणीवपूर्वक प्रकरणं प्रलंबित ठेवली जातात. अशा तक्रारदारांसाठी लोकशाही दिनाचा आधार वाटतो. लोकशाही दिनाच्या कार्यक्रमात थेट जिल्हाधिकाऱ्यांपासून इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर तक्रार मांडता येते. त्यामुळे लोकशाही दिनाला वेगळं महत्त्व आहे. पण आता 15 दिवस अगोदर अर्ज करण्याच्या पद्धतीमुळे तक्रारदारांचा हेलपाटा वाढणार आहे. त्यामुळे नव्या बदलाविषयी नागरिकांमध्ये नाराजी उमटत आहे.